Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते अमृता आणि यशपासून. तर आता इथे अमृता म्हणते, मी तर माझा फोन इथेच ठेवला होता, मग वर कसा गेला असं म्हणत असते ती. तर आता इथे कावेरी तिचा फोन आणून ठेवते तिथे आणि जाते पळून. तर आता तेवढ्यातच अमृताचा फोन वाजतो. तर आता विद्याला एकदमच भीती वाटायला लागते, कारण आता अमृता तिथेच असते. तर आता अमृता वळते आणि बघते, तर आता इथे विद्या मात्र डोक्याला हात ठेवून थांबलेली असते. तर आता अमृता म्हणते, अरे यश, हा तर माझाच फोन आहे. तर आता अमृता जाते खाली, हा माझाच फोन आहे विद्याबाईंनी, माझा फोन इथेच कुठेतरी आहे असं म्हणते आता अमृता. तर आता विद्या शोधायला लागते इकडे तिकडे. तर आता विद्याला सापडते, अगं बाई हा का तुझा फोन आहे का असं म्हणते आता विद्या, माझ्या लक्षातच नाही आलं, हे बघ असं म्हणते आता विद्या. अहो हा फोन इथे कसा आला, आपण इथे शोधला होता ना असं म्हणते आता अमृता. मगाशी इथे नव्हता, आता कसं काय आला, चुकून इथेच राहिला असेल असं म्हणत होता यश. चुकून राहिला असेल असं म्हणते आता विद्या, एवढं काय त्यात राहिला असेल. तर आता अमृता बघते त्या बाजूला आणि आता तिथे कावेरीची साडी तिला दिसत असते. तर आता विद्याला समजतं. तर आता कावेरी पण बघते तिथून. तर आता यशला सुद्धा कळतं. तर आता अमृताचा संशय गडद होत असतो. तेवढ्यातच आता विद्याला कळल्यामुळे आता विद्या एक ड्रामा करते आणि नाटक करते आता ती. आणि आता विद्या मात्र अमृताला ओढते आणि म्हणते, अमृता मी काय म्हणत होते तुला, परवा केलेली ती बटाट्याची भाजी काय सुंदर झाली होती. आणि तेवढ्यातच आता कावेरी उठून जाते तिथून, रेसिपी दे ना असं म्हणते आता विद्या. नंतर सांगू का असं म्हणते आता अमृता. एक मिनिट एक मिनिट असं म्हणते आता विद्या, सांगू नकोस, डायरेक्ट करून दाखव, चल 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 असं म्हणते आता विद्या. आणि ओढून घेऊन जाते आता ती अमृताला तिथून. तर आता यश मात्र तिथेच थांबलेला असतो आणि आता कावेरी पळून गेलेली असते तिथून. तर अमृताचं लक्ष सगळं तिथेच असते, ती बघत असते आणि तिथून आता कावेरी गेल्यामुळे तिला तिथे दिसत नाही कावेरीची साडी. तर आता यश म्हणतो हुश, आणि आता तो ब विचार करायला लागतो की काय झालं म्हणून. तर कावेरी गेलेली असते ना तिथून. तर आता इथे यमुनाला दाखवलंय आणि यमुना आता कावेरीचा फोटो जाळत असते. तर आता पौर्णिमा म्हणते, अगं यमे असं म्हणत असते पौर्णिमा, यमे काय करतेस तू असं म्हणते आता पौर्णिमा. अगं यमे, अगं जळेल तुझा हात, भाजेल तुला असं म्हणते आता पौर्णिमा, तुला त्रास होईल, फेकून दे फेकून दे तो फोटो आधी असं म्हणते आता पौर्णिमा. अगं यमे नको असं करूस तू, तू फेकून दे असं म्हणते आता पौर्णिमा. नाही काकू असं म्हणते आता यमुना. हा कावेरीला इतक्या सहजासहजी नाही सोडणार मी असं म्हणते आता यमुना. आणि आता ती फोटो जाळत असते कावेरीचा. आणि आता यमुनाला खूप राग आलेला असतो तिचा, कसं सुलक्षणाने तिला मारलेलं असतं हे सगळं आठवतं तिला. तू जर का इथे घरात राहिलीस ना तर लग्नात विघ्न जाणशील असं म्हणते आता सुलक्षणा. आणि म्हणूनच लग्न होईपर्यंत तू आउट हाऊसमध्ये राहायचं असं म्हटलेलं असते ना सुलक्षणा. सगळं आठवतं आता त्या यमुनाला. आणि आता ती फोटो टाकते खाली. त्रास होतोय काकू असं म्हणते आता यमुना. खूप त्रास होतोय मला, माझी मुलगी मी आहे ना, मग मा त्या कावेरीला आपली मुलगी असल्यासारखं वाग वागवतीये काकू, असं काय ग तिच्यात जे माझ्यात नाही आहे असं म्हणते त्या यमुना. अगं यमे कळतंय का बाळा मला, तुला कळ त्रास होतोय ते. पण ती कावेरी आहे ना, सगळ्यांशी गोड बोलून, वहिनींशी गोड बोलून ना तिने सगळ्यांना गुंडाळून ठेवले, दुसरं काय असं म्हणते आता पौर्णिमा. काकू तू पाहतेस ना माझी अवस्था काय झाली आहे ते असं म्हणते आता यमुना. मी कुठे राहते बघतेस तू असं म्हणते आता यमुना. मी इथे आउट हाऊसमध्ये राहते आहे कोकरासारखी आणि ती महाराणी मा तिला रोज नवीन काहीतरी अधिकार देते असं म्हणते आता यमुना. नाही होणार माझी चिडचिड, नाही होणार का काकू असं म्हणते आता यमुना. हो क यमे असं म्हणते आता काकू. यमे म्हणूनच सांगते ना, गप्प बसून नाही चालणार आहे, नाहीच बसणार आहे मी असं म्हणते आता यमुना. गप्प नाहीच बसणार आहे मी काकू असं म्हणते आता ती. त्या कावेरीचा कुणाशी तरी अफेअर आहे आणि ते मी लवकरच लवकर सगळ्यांसमोर आणणार आहे असं म्हणते आता यमुना. पण यमे तुझं हे सिद्ध करू नाही शकलीस ना तर आयुष्यभर तुला ह्या आउट हाऊसमध्ये राहावं लागणार आहे का असं म्हणते आता पौर्णिमा. सॉरी यमे, तसं नव्हतं म्हणायचं मला, पण तू जे काय म्हणतेस ना, हां जर रियालिटी चेक असं म्हणते आता पौर्णिमा. रियालिटी चेक दिलाय मी तुला असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता दोघेही बोलत असतात इथे खूप साऱ्या गोष्टी बघा प्रेक्षक हो, काकू आणि यमुना. तर आता परत तिथे अमृताला दाखवले तर अमृता पळत पळत येते बघण्यासाठी आणि आता तिला ती पावती गावते लिहिलेली आणि त्याच्यावरच कावेरीने नंबर लिहिलेला असतो आणि तिथे सोडून गेली असते बघा. खरंच कावेरी खरं खरं खूपच जास्त बावटपणा केलेली असते बघा प्रेक्षक हो, कारण आता ती चिठ्ठी तिथेच फेकून गेलेली असते. तर कावेरी आता येते आणि आता ती बघते अमृताच्या हातात ती चिठ्ठी आणि आता कावेरी घेते ती चिठ्ठी. तर आता ती म्हणते किराणा माळाची यादीच तर शोधत होते मी असं म्हणते आता कावेरी. मघाशी काम करताना पडली माझ्याच हातून असं म्हणते आता कावेरी. पण या किराणा मालाच्या यादीत कुणाचा नंबर लिहिला असतो असं म्हणते आता अमृता. तर आता कावेरीला बघत असतो यश लांब थांबून. तर आता इथे कावेरी म्हणते भाजीवाल्याचा असं म्हणते आता कावेरी. ते होम डिलिव्हरी करतात ना असं म्हणते आता कावेरी. मग बाजारात नाही जाता आलं तर ऑर्डर करता येईल म्हणून लिहून ठेवला होता असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यात स्वतः सुलक्षणा येते. काय रे असं म्हणते आता सुलक्षणा, तू इथे काय करतोयस असं म्हणते आता ती. यशला तुम्हा दोघींचं काय चाललंय असं म्हणते आता सुलक्षणा. एवढी चर्चा कसली चालली आहे इथे उभारून असं म्हणते आता ती. ते ते असं म्हणते आता अमृता. त्यांची किराणा मालाची यादी हरवली होती, मला सापडली असं म्हणते आता अमृता. तर आता सुलक्षणा म्हणते दे इकडे असं म्हणते आता ती. तर आता काढून घेते तिच्या हातातून कावेरीच्या सुलक्षणा आणि अमृता म्हणते कावेरीच्या डोक्यात नक्की काहीतरी शिस्त आहे, ही काहीतरी लपवते आहे असं म्हणते आता अमृता. तर आता इथे यमुना आणि पौर्णिमाला दाखवले परत. तर आता यमुना म्हणते नाक फुगून म्हण बोलते बघा, कावेरीचा अफेअरचा पुरावा मी नक्की शोधून काढेन, तिने तिच्या कपाटात खूप महत्त्वाचं काहीतरी लपून ठेवलंय असं म्हणते आता यमुना. आणि तिला आठवतं कसं ते ग्रीटिंग कार्ड पडलेलं असतं आणि कसं कावेरी आलेली असते आणि ते लपून ठेवलेले असते. ते आता फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं आहे बघा प्रेक्षक हो. आणि कावेरी लपून छपून परत ठेवलेले असते ते आतमध्ये. एकदा ते माझ्या हाती लागू देत काकू, मग मा शपलांचा हार घालून भर रस्त्यात तिची धिंड काढते का नाही बघ असतो असं म्हणते आता यमुना. तर आता पौर्णिमा हसते, कावेरीमुळे माझ्या माने माझ्या थोबाडीत मारली आहे गं असं म्हणते आता यमुना. याची किंमत त्या कावेरीला मोजावीच लागणार असं म्हणते आता यमुना. आणि आता ती लायटर परत ऑन करते.
आणि खुनशी नजरेने बघते आणि पौर्णिमा पण तिथेच थांबलेली असते. तर आता सुलक्षणा म्हणते काय चाललंय तुझं, आज मेहंदी आहे ना तुमची, असं म्हणते सुलक्षणा. मग असं म्हणते आता ती. तर आता यश तिथेच असतो. चला दोघी तयार व्हा, काहीही काम करायचं नाही, कळलं, असं म्हणते आता सुलक्षणा. मा मी आणते ना, असं म्हणते आता ती. कुणी, असं म्हणते आता सुलक्षणा, कुणीही किती काम करशील असं म्हणते आता सुलक्षणा कावेरीला. पण मलाच तुला काही काम करायला द्यायचं नाही आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश येतो आणि म्हणतो ती लिस्ट माझ्याकडे दे, तुझी हरकत नसेल तर किराणा सामान मी घेऊन येतो असं म्हणत होता यश. सही लग्न आहे विसरलास का असं म्हणते आता सुलक्षणा. कोणालाही बाहेर पाठवणार नाही आहे मी, मी बघेन काय करायचं ते. तर तेवढ्याच आता विद्या येते. मा हो मला द्या ना लिस्ट, मी आणते असं म्हणते आता विद्या. कुणीही बाहेर जायचं नाही आहे, आजचं काय करायचं आहे ते मी बघेन असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा घेऊन बसते ती लिस्ट. विद्या असं म्हणते तर सुलक्षणा, यांच्यासाठी जरा काढा ठेव, जरा कणकण वाटते असं म्हणते तर सुलक्षणा. आणि तुम्ही तिघं माझ्या तोंडाकडे ब-, काय बघताय असं म्हणते तर सुलक्षणा. चला चला असं म्हणते तर सुलक्षणा, जाऊन तयारी करा, मेहंदी आहे आज असं म्हणते सुलक्षणा. चल चल. तर आता सुलक्षणा घेऊन बसते बघा, प्रेक्षका होती लिस्ट आता, आणि सुलक्षणा घेऊन जाते ती लिस्ट. चल ग विद्या असं म्हणून आता सुलक्षणा घेऊन जाते विद्याला. तर आता यशला जरा वाईट वाटतं, लिस्ट घेऊन गेली सुलक्षणा म्हणून. तर आता इथे अमृता बघत असते कावेरीकडे. तर आता कावेरी निघून जाते तिच्यासमोरून, आत जाते आता ती यशच्या पाठीमागे. तर आता इथे अमृता बाहेर थांबून विचार करत असते. तर आता इथे विद्या म्हणत असते यश आणि कावेरीला केवढे कष्ट घेतले आम्ही ती तो नंबर मिळवण्यासाठी, पण शेवटी काहीच लागलं नाही. एक मिनिट असं म्हणते आता कावेरी. आणि आता कावेरी ज्या नोटपॅडवर लिहून घेतलेली असते ना तो नंबर, मी नंबर आठवण्याचा प्रयत्न करते असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी लिहून काढते तो नंबर. तर आता कावेरी लिहित असतो तो नंबर. हां हाच नंबर आहे तो असं म्हणते आता कावेरी. आर you sure असं म्हणत होता यश. हो शंभर टक्के असं म्हणते आता कावेरी. मी ना ह्या नंबरवर फोन करून बघतो असं म्हणत होता यश. तर आता यश कॉल लावतो त्या नंबरला. तर आता अमृता आपल्या खोलीमध्ये आलेली असते. कावेरीने त्या कागदावर लिहिलेला नंबर ओळखीचा का वाटतोय मला असं म्हणते आता अमृता. असं वाटतंय तो नंबर मी आधी कधीतरी डायल केलाय असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता आपल्या फोनवरती बघते. तर आता ती बघत असते. तर आता यश फोन लावतो त्या नंबरला. तर आता नंबर काय लागत नाही, बिझी लागतोय हा फोन असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी म्हणते आपण थोड्या वेळाने परत प्रयत्न करूयात असं म्हणते आता कावेरी. अहो पण ज्या कागदावर मी तो नंबर लिहिला होता तो कागद माकडे आहे असं म्हणते आता कावेरी. काही झालं तरी अमृताला कळायला नको की हे आपण सगळं करतोय म्हणून असं म्हणते आता कावेरी. तर आता अमृता बघत असते आपल्या फोनमध्ये आणि आता तिला कळतं, अरे देवा ही कावेरी त्या फुलवाल्यापर्यंत पोचली की काय असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता फोन लावते त्या नंबरवर. तर आता तो माणूस बोलतो तिच्यासोबत, काय रे कोणी माझ्याबद्दल विचारायला फोन केला होता का तुला? नाही असं म्हणत होता तो. बरं ऐक असं म्हणते अमृता, कुणाचा फोन आणला तर माझ्याबद्दल काहीही सांगायचं नाही, कळलं असं म्हणते आता अमृता. अहो पण पैसे अजून दिलेच नाहीत तुम्ही असं म्हणत होता तो. काय सतत पैसे पैसे करतोयस रे असं म्हणते अमृता. मी म्हटलं ना देईन पैसे, पण त्याआधी माझा ऐक, हा फोन झाला की स्वतःचा फोन स्विच ऑफ कर असं म्हणते अमृता. काय लोक मागावर आहेत तुझ्या असं म्हणते अमृता. पकडला गेलास ना तर मरशील, कळलं असं म्हणते अमृता. हो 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 असं म्हणत होता तो. हाकला माणूस लगेच बंद करतो असं म्हणत होतो. पण पैसे असं म्हणत होता तो. पैशांचं तेवढं बघा मी म्हटलं ना पाठवते पैसे आजच्या आज, आई येईल पैसे द्यायला असं म्हणते अमृता. बरं सगळ्यात आधी फोन स्विच ऑफ कर असं म्हणते अमृता. हो हो असं म्हणतो आता तो. तर आता अमृता फोन ठेवते. तर आता तो मुलगा स्विच ऑफ केलेला असतो फोन. तर आता इथे यश खूप फोन लावतो पण त्याचा काय फोन लागत नाही. आणि आता कावेरी आणि विद्या बघत असतात वाट. तर मात्र आता यश म्हणतो पहिला फोन बिझी लागायचा, आता स्विच ऑफ लागतोय असं म्हणतो यश. आता आपण काय करायचं यश असं म्हणते आता कावेरी. लवकरात लवकर तो माणूस सापडला नाही तर अमृताबद्दल मला काहीच सांगता येणार नाही असं म्हणते आता कावेरी. तर आता सगळे विचारात पडतात आणि कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या आज तुमची मेहंदी आहे असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरीला जरा टेन्शन येतं आणि ती म्हणते हो ना, आणि अमृताविषयी आपल्याला आता काहीच पुरावा पण नाही आहे तिच्याबद्दल आणि काही सांगता पण येणार नाही असं म्हणते आता कावेरी. तर आता यश जातो कावेरीकडे आणि बसतो खाली आणि म्हणतो शांत व्हा कावेरी असं म्हणतो आता यश कावेरीला. होईल काहीतरी असं म्हणतो आता यश. नाही यश असं म्हणते आता कावेरी, आता शांत नाही बसू शकत मी असं म्हणते आता कावेरी. लग्नाची मेहंदी लागणार आहे माझ्या हाताला आणि मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या नावाची नाही लावू शकत असं म्हणते आता कावेरी. तर आता यश तिचा हात पकडतो हातात आणि म्हणतो मान्य आपल्याकडे वेळ खूप कमी आहे पण विश्वास ठेवा माझ्यावर, काही ना काही नक्की होईल असं म्हणतो आता यश. तर आता यश म्हणतो मी हा नंबर मोहित चिचूंना पाठवतो, ते लोकेशन लगेच ट्रॅक करतील असं म्हणतो आता यश. तर आता तो म्हणतो डोंट वरी असं म्हणतो तो कावेरीला आणि माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणतो. आता कावेरी म्हणते हो हो ठीक आहे. आणि आता ते दोघं खूप अडचणीत असतात, आपल्याच विचारात असतात. तर आता इथे सकाळ झालेली असते आणि आता इथे कावेरी येते सुलक्षणाकडे आणि अमृतासुद्धा येते. तर आता इथे सुलक्षणा दोन्ही सुनांना आपल्या बोलवलेली असते. मा तुम्ही बोलवलं का असं म्हणते आता कावेरी. हो असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता मेहंदीची साडी जी तिने घेतलेली असते ना, आता ती त्या द्यायला बोलवलेली असते दोन्ही सुनांना आपल्या. घे घे ही तुझ्यासाठी साडी असं म्हणते आता सुलक्षणा. मेहंदी आहे ना असं म्हणते आता ती. मग आणि मग आता सुलक्षणा दुसरं आहेर घेते आणि आता ती अमृताला सुद्धा एक साडी देते आणि दागिने तुमच्यासाठी आणि साड्या घ्या आणि पटकन तयार व्हा मेहंदीसाठी असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता दोघी पण आशीर्वाद घेतात सुलक्षणाचा आणि सुखी राहा असं म्हणते आता ती दोघींनाही. सुखी राहा सुखी राहा असं म्हणते, आशीर्वाद देते. आणि मग आता दोघांना म्हणते तुमची मेहंदी छान रंगू दे असं म्हणते आता सुलक्षणा आणि तुमचा संसारही सुखाचा होऊ दे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि अमृता नाटक करत असते कायमचंच नेहमी गुडगल असल्याचा. साडी खरंच खूप छान आहे, मला आवडली असं म्हणते आता अमृता. हो ना, मग जा पटकन तयार हो असं म्हणते आता सुलक्षणा. आणि इथे कावेरी आपल्या विचारातच असते आणि आता सुलक्षणा म्हणते कावेरी असं म्हणते आता ती. तर आता सुलक्षणा म्हणते कावेरीला थांब, मला तुझ्याशी जरा काहीतरी बोलायचं आहे. आणि अमृता थांबून ऐकत असते ते सगळं. ये इकडे असं म्हणते आता सुलक्षणा आणि आता कावेरीला घेऊन बसते सुलक्षणा त्या खुर्चीवरती. ह्या सुलक्षणाला कावेरीशी काय बोलायचं आहे असं म्हणते आता अमृता. बस इकडे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे कावेरी बसते आणि सुलक्षणा बोलायला लागते काहीतरी. मला तुझ्यासमोर आज माझं मन मोकळं करायचं आहे असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या घरात तू आलीस ना तेव्हा तो दिवस मला आठवला असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कसं आलेली असते ना, सगळं रक्ताने माखलेली कावेरी आलेली असते, ते सगळं आठवतं आता सुलक्षणाला आणि कसा तिचं स्वागत झालेलं असतो ते, कसं तिला घराबाहेर काढलेली असते सुलक्षणा, सगळं आठवतं आता सुलक्षणाला. आणि आता सुलक्षणाचा चेहरा पडलेला असतो. मला माणसाची पारख आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मी घरात मोठी आहे, मी कधीच कुणावर अन्याय होऊ देत नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आणि म्हणून मला सगळे मान देतात असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता सगळं ऐकत असते. ह्या गोष्टीचा मला अभिमानही होता, पण माणसांकडून चुका होतात असं म्हणते आता सुलक्षणा. पण आपली चूक मोठेपणाने मान्य करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आपण चुकलो तर सांगावं समोरच्याला की ओ बाई मी चुकले असं म्हणते सुलक्षणा. कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा, तुला ओळखण्यात मी खरंच खूप चूक केली असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती म्हणते की पण तुझा निर्मळ मन, तुझ्यातला चांगुलपणा हा मला तेव्हा कधी दिसलाच नाही असं म्हणते सुलक्षणा. आणि अमृता हे सगळं ऐकत असते. माझ्या उदयपासून दूर नेणारी मुलगी एवढंच माझ्या लक्षात राहिलं असं म्हणते सुलक्षणा. अश्रू असतात तिच्या डोळ्यात आता. आणि तशीच मी तुझ्याशी वागत राहिले असं म्हणते सुलक्षणा. तर आता कावेरीच्या डोळ्यात पण अश्रू असतात. कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा, जमलं तर मला माफ कर असं म्हणून माफ मागते आता सुलक्षणा. तर आता कावेरी म्हणते, मा अहो प्लीज असं बोलू नका असं म्हणते आता कावेरी. खरं आहे मी म्हणते ते असं म्हणते आता सुलक्षणा. शोधूनही मला तुझ्यासारखी मुलगी मिळाली नसती माझ्या उदयसाठी असं म्हणते सुलक्षणा. तर आता अमृता हे सगळं ऐकत असते. सुलक्षणा खूप प्राऊड फील करत असते आता सुल कावेरीवरती. कावेरी तू फक्त आदर्श बायको नाही आहेस असं म्हणते सुलक्षणा, तर आदर्श सून आहेस असं म्हणते आता ती. तर आता अश्रू असतात कावेरीच्या डोळ्यात. आणि आता इथे काव सुलक्षणा म्हणते, घरात आल्यापासून मी बघते तुला, ह्या घरावर कितीही कुठलंही संकट आलं ना तरी ते तू परतावून लावतेस, ते सुद्धा धैर्यानं न डगमगता असं म्हणते आता सुलक्षणा. तू या घरात आल्यापासून मी तुला बघते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि म्हणूनच मला वाटतं माझे संस्कार, माझे विचार, माझी शिस्त पुढे नेण्याची योग्यता फक्त तुझ्यात आहे असं म्हणते आता सुलक्षणा. सुलक्षणा धर्माधिकाऱ्याचे उत्तराधिकारी म्हणून तूच शोभतेस असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती हसते कावेरीकडे बघून. आणि अमृता मात्र कुचकट हसू देत असते बघा प्रेक्षक हे सगळं ऐकून. तुमचं लग्न झालं असं म्हणते आता सुलक्षणा, की या घराची सगळी जबाबदारी मी तुझ्यावर सोपवणार आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती अश्रू पुसते कावेरीची. तर आता कावेरी तिला खूप भावूक व्हायला होतं बघा प्रेक्षक हे सगळं ऐकून. आणि आता सुलक्षणा उभारते तिथून आणि निघून जाते. तर आता कावेरी आपल्या विचारातच असते आणि अमृता सगळं ऐकत असते. तर आता सुलक्षणा जाऊन एक साडी बाहेर काढते. तर आता ती साडी घेऊन येते, कावेरी समोर थांबते. तर आता ती चाव्यांचा जो जोडगा असतो ना तो घेते आणि म्हणते, ह्या घराची ह्या किल्ल्या आहेत असं म्हणते तर सुलक्षणा. आणि अमृता पाठीमागे थांबून सगळं ऐकत असते. ही उदयच्या नावाची साडी आहे असं म्हणते तर सुलक्षणा. ह्या फक्त वस्तू नाही आहेत, हा विश्वास आहे माझा तुझ्यावर असं म्हणते सुलक्षणा. एका सासूचा आपल्या सुनेवरचा एक विश्वास आहे हा, आणि तिच्या प्रामाणिकपणावरचा. ह्या घरावर कितीही मोठं संकट आलं ना तरी त्याला परतावून लावण्याची ताकद ही फक्त तुझ्यात आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरीला समजतच नाही तिने काय करावं म्हणून. आणि अमृताला राग येत असतो हे सगळं बघून. मा हो मी तुमची सून नाही आहे असं म्हणते आता कावेरी मनातल्या मनात. कसं सांगू मी तुम्हाला, खोटं बोलावं लागतंय मला तुमच्याशी असं म्हणते आता कावेरी. हे घे साडी घे असं म्हणते आता सुलक्षणा कावेरीला. तर आता कावेरीला गिल्टी वाटत असतं. मा असं म्हणते आता कावेरी, एवढी मोठी जबाबदारी नको आहे मला असं म्हणते आता कावेरी. माझी योग्यता नाही आहे ते तू नको ठरवूस असं म्हणते आता सुलक्षणा. मी ठरवलं आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि अमृता अजून थांबलेली असते बघा प्रेक्षक होती ते सगळं ऐकत. तर आता कावेरीचा हात ओढून घेते सुलक्षणा आणि देते ती साडी तिला आणि त्या चाव्यांचा जोडकासुद्धा देते. तर आता हे सगळं बघून त्रास होत असतो आता अमृताला. हे तूच करशील असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता निघून जाते अमृता तिथून. आणि आता कावेरी विचारात करत थांबलेली असते काय करू म्हणून. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. अमृता कावेरी मोठी सून आहे त्यामुळे पहिला हक्क तिचा आहे. कावेरी असं म्हणून सुलक्षणा आता मेहंदी काढायला घेते तिच्या हातावर. माझ्या हातावर यशच्या ऐवजी उदय भाऊजींचं नाव लिहिलं जाईल असं म्हणते आता कावेरी. तर आता इथे मोहित आणि यश असतात. तर मला वाटतंय तो माणूस निसटून गेला असेल असं म्हणतो होता मोहित. आपल्याला निघायला हवं. नाही जिजू मला रिकामे हाताने नाही जायचं आहे घरी असं म्हणत होता यश. अरे कावेरी एकटी सगळ्यांना तोंड देत असेल असं म्हणत होता मोहित. उद्या उद्या माझ्या गळ्यात यशच्या नावाचं मंगळसूत्र असेल असं म्हणते आता कावेरीला अमृता. तर आता कावेरीला शॉक बसतो. तर आता रिकॅप सुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.